सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 कर कटावरी ठेवोनिया. आ आ ग करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची त्या आ आ आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडल तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगाचं रूप कसं आहे हे तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. पुंडलिकाने वीट फेकलेली आहे आणि त्या विटेवर पांडुरंगाचं सुंदर ध्यान उभं आहे. करकटावरी ठेवोनिया, दोन हात त्याचे कमरेवर ठेवलेले आहेत, गळ्यामध्ये तुळशी माळ आहे आणि कानामध्ये मकर कुंडल तळपत आहेत, कंठामध्ये कौस्तुभमणी आहे आणि तुकाराम महाराजांना पांडुरंगाचं हे ध्यान अतिशय आवडत आहे. पांडुरंग हा जगात सर्वात सुंदर आहे. आपलं दैवत हे सर्वात सुंदर आहे असं भक्ताला वाटलंच पाहिजे. आपल्यापेक्षा दुसऱ्याचं दैवत जास्त सुंदर आहे असं वाटणं ही व्यभिचारी भक्ती आहे. आणि आपलं दैवत त्रैलोक्यामध्ये सर्वात श्रेष्ठ आणि सुंदर आहे हे भक्ताला वाटणं ही त्याची अव्यभिचारी निष्ठा आहे. पांडुरंगाच्या रूपाचं वर्णन सर्व संतांनी केलेलं आहे. सर्व संतांचे रूपाचे अभंग अतिशय गोड आणि अतिशय प्रसिद्ध आहेत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्ननीळ फाकती प्रभा. पांडुरंगाची कांती दिव्य आहे, रत्नाची प्रभा पसरावी तशी सर्व बाजूला प्रकाश पसरतो आहे. अगणित लावण्य तेजपुंजाळले, न वर्णवे तेथीची शोभा हो.
अगणित असं लावण्य एकत्र त्याचा पुंज झालेला आहे, एकत्र आलेला आहे. खरोखर पांडुरंगाच्या रूपाचं, तिथल्या लावण्याचं वर्णन मला करता येत नाही. जे वर्णन करताना वेदसुद्धा मौनावले, श्रुतीसुद्धा नेती नेती म्हणाल्या, त्या रूपाचं वर्णन कसं करावं, त्याला शब्द नाहीत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कानडा वो विठ्ठलू कर्नाटकू येणे मज लावियला वेधू. हा कर्नाटको असलेला, कानडी असलेला जो विठ्ठल आहे त्यांनी माझ्या मनाला वेध लावलेला आहे. पंढरपूर हे पूर्वी कर्नाटकात होतं म्हणून त्याला कानडा विठ्ठलू म्हटलंय. कानडा शब्दाचा अर्थही गुह्य, गुप्त, न कळणारा, अका अनाकलनीय असाही होतो. दुसऱ्या एका अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पंढरपूरचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखियेला डोळा बाई येवो, वेधले हो मन तयाचिये गुणी, क्षणभर न विसंबे विठ्ठल रुक्मिणी. हा पंढरपूरचा निळा म्हणजे लावण्याचा पुतळा आहे. किती वर्णन करावं? शंकराचार्यासारख्या परमहंस संन्याशांनी आपल्या स्तोत्रामध्ये भगवान पांडुरंगाचं वर्णन केलेलं आहे. तडिद्वाससम, ज्याचं वस्त्र विजेप्रमाणे तेजस्वी आहे. नीलमेघावभासम, ज्याला पाहिल्यावर निळ्या मेघाचा भास होतो. रमामंदिरम, जे रमेचं म्हणजे लक्ष्मीचं राहण्याचं ठिकाण आहे. सुंदरम चित्प्रकाशम, जो चित्तचा प्रकाश आहे. वरम त्विष्टिकायाम समन्यस्तपादम, विटेवर समचरण करून जो उभा आहे अशा पांडुरंगाला मी नमस्कार करतो, असं आद्य शंकराचार्यांनी आपल्या स्तोत्रामध्ये वर्णन केलेलं आहे. पांडुरंगाचं वर्णन करायचं झालं तर तळपायापासून करावं लागतं. पंढरपूरच्या पांडुरंगाची महापूजा केल्यावर सगळी मूर्ती पाहायला मिळते. पुंडलिकाने जी वीट फेकलेली आहे त्या विटेवर पांडुरंग उभे आहेत. पांडुरंगाचे तळपाय दिसत नाहीत, पण तळपायावर काय आहे याचं वर्णन नाथ महाराजांनी रुक्मिणी स्वयंवरामध्ये केलेलं आहे. भगवान पांडुरंगाच्या म्हणजेच कृष्णाच्या तळपायावर ध्वज, वज्र, अंकुश, रेखा अशी अठरा चिन्ह आहेत. त्या चिन्हावरून हा ईश्वराचा अवतार आहे हे सिद्ध होतं. पांडुरंगाचे पाय इतके कोमल आहेत की त्याच्यापेक्षा रातकमळ सुद्धा फिकी आहेत.
पांडुरंगाच्या पायाच्या वर एक खड्डा दिसेल छोटासा. त्याची कथा अशी सांगितली जाते, मुक्तकेशी नावाची एक दासी होती. तिला आपल्या सौंदर्याचा आणि सुकुमारतेचा अतिशय गर्व होता. तिला असं वाटलं की माझ्या इतकी सुकुमार जगामध्ये कोणीही स्त्री किंवा कोणीही पुरुष नाही. सौंदर्याचा गर्व झालेली मुक्तकेशी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला आली. तिचा कोमलतेचा गर्व घालवण्याकरता पांडुरंगाने किमया केली. दर्शन घेण्याकरता तिने पावलाला हात लावला मात्र आणि त्या पावलातून रक्त यायला लागलं, तिथे जखम झाली. आपल्या सुकुमारतेचा गर्व त्या मुक्तकेशी दाशीचा निघून गेला. तेव्हापासून पांडुरंगाच्या पायाला तो जखमेचा व्रण आजही दाखवतात. पांडुरंगाचे पाय समचरण आहेत. या समचरणाचा उल्लेख अनेक अभंगात आहे. संस्कृत स्तोत्रामध्ये समचरण सरोजम सांद्रनीलांबुभाम भुजाभम, समचरण सरोजम हे चरणरूपी जे कमल आहे ते समान आहे. पांडुरंगाच्या पायामध्ये समानता का आहे तर जगाला तो समान वागवतो. समान अरिमित्रासी देणे, शत्रू असला आणि मित्र असला तरी सुद्धा दोघालाही त्यांनी सायुज्य मुक्ती दिली. जी गती दिली देवकी यशोदेशी ती दिली पूतनेशी. देवकी आणि यशोदा या दोन माता, त्यांना पांडुरंगाने जी सायुज्य मुक्ती दिली तीच आपल्या स्तनामध्ये विष भरून मारायला आलेल्या पूतनेला सुद्धा दिली. मारणाऱ्या शिशुपाल वक्रदंताला सुद्धा सायुज्य मुक्ती दिली. असा सर्वांना समान वागवणारा तो आहे, समदृष्टी आहे आणि त्याचे पायही समानच आहेत, म्हणून दोन पाय समचरण आहेत. पांडुरंगाच्या पायाचं वर्णन काय करावं? पाचूचे स्तंभ सचेतन झाले आहेत असं दिसतं आहे. कासे पितांबर आहे. या पितांबराचं वर्णन नाथ महाराजांनी केलेलं आहे. ते म्हणतात की विजेच्या मनामध्ये खंत होती की आपण क्षणभर चमकतो आणि लगेच अस्ताला जातो. आपलं अस्ताला जाणं थांबायचं असेल तर काय करावं? तर ती वीज पितांबराच्या रूपाने भगवान पांडुरंगाच्या कमरेला येऊन लटकली. त्यामुळे तिचं तेज चौगुणी वाढलं, चौपटीनं वाढलं आणि अस्ताला जाणं ती विसरली. त्या विजेसारखा तेजस्वी पितांबर हा पांडुरंगाच्या कासेला आहे. कमरेवर हात आहे. कमरेवर हात पांडुरंगाने कशाकरता ठेवलेला आहे?
याचं वर्णन आद्य जगद्गुरू शंकराचार्यांनी आपल्या स्तोत्रामध्ये करून उत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात, प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितंबः कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्यैधतो नाभिकोशः परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जे माझे भक्त आहेत मामकाः, त्यांना हा भवसमुद्र कमरे एवढाच आहे, तेव्हा या समुद्रामध्ये माझ्या भक्तांना बुडण्याची भीती नाही, हे भक्तांना सांगण्याकरता कमरेवर हात ठेवलेले आहेत, अशी कल्पना शंकराचार्यांनी केलेली आहे. दुसरी कल्पना अशी आहे की पांडुरंगाने म्हणजेच कृष्णाने सर्व शत्रू मारले. लहानपणापासून ते तरुणपणापर्यंत सगळ्या शत्रूंचं निर्दालन केलं. आता मारायला शत्रूसुद्धा शिल्लक राहिला नाही, म्हणून विश्रांती घेण्याकरता कमरेवर हात ठेवलेले आहेत. तिसरं त्याचं उत्तर असं की पुंडलिकाने त्यांना अठ्ठावीस युग उभा केलेला आहे. त्या उभा राहून राहून माणसाची कंबर कदाचित दुखते आणि माणसं कमरेवर हात ठेवतात, त्याप्रमाणे पांडुरंगाने सुद्धा कमरेवर हात ठेवलेले आहेत. अशा कवींनी आणि संतांनी विविध कल्पना त्यामध्ये केलेली आहेत. कमरेच्यावर नाभी आहे आणि या नाभीतून ब्रह्मदेव निर्माण झाला आणि ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. त्या ब्रह्मदेवाच्या कमळाचं उगमस्थान असलेली नाभी आहे. छातीवर वैजयंती माळ रुळते आहे. पाच रंगाचे पाच रत्न ज्याच्यामध्ये गुंफलेली आहे त्याला वैजयंती माल म्हणतात, किंवा पाच रंगाची सुवासिक फुलं ज्यामध्ये गुंफलेली आहेत त्यालाही वैजयंती माल म्हणतात. ही पाच रत्न पंचमहाभूताची प्रतीक मानली जातात. शिवाय छातीवर पदक आहे. कृष्णपदी जे लीन झाले त्यांच्याकरता हे पदक छातीवर आहे. मोत्याचा हार आहे, त्याच्यामध्ये कौस्तुभमणी आहे. देवदानवानी समुद्रमंथन केलं, त्यातून जी चौदा रत्न निघाली त्यामध्ये कौस्तुभ हे रत्न निघालं, ते भगवान पांडुरंगाला म्हणजेच विष्णूला दिलेलं आहे. उपनिषदातला खणून काढलेला जो अर्थ आहे त्या अर्थाच्या किरणाने हा कौस्तुभमणी चमकतो आहे असं संतांनी म्हटलेलं आहे. गळ्यामध्ये तुलसी हार आहे. या सगळ्या दागिन्यापेक्षा भगवंताला तुळस प्रिय आहे. तुळस ही गेल्या जन्मामधली वृंदा आहे आणि त्या वृंदेचं पातिव्रत्यभंग झाल्यामुळे तिने अग्निप्रवेश केला. त्याचं दुःख भगवान विष्णूला अतिशय झालं आणि त्या वृंदेच्या राखेतून तुळस निर्माण झाली, म्हणून ती भगवंताला प्रिय झाली. छातीवर अजून एक चिन्ह सांगायचं राहिलं आणि ते म्हणजे श्रीवत्सलांछन.
भृगु ऋषींनी भगवान विष्णूची परीक्षा घेण्याकरता छातीवर लाथ मारली. भगवान उठून उभा राहिले आणि भृगु ऋषीला म्हणाले की माझी छाती वज्रापेक्षा कठीण आहे, आपल्या पायाला इजा झाली असेल तर मी आपले पाय रगडून देतो. जगाचं सर्व उद्धटपणाचं पातक भगवंतानी आपल्या छातीवर भूषण म्हणून मिरवलेलं आहे. इतरांच्या ठिकाणी ते दूषण झालं असतं, पण भगवंताच्या ठिकाणी ते भूषण झालं. हे श्रीवत्सलांछन भगवंतानी कोणालाही दिलं नाही. स्वरूपता मुक्ती दिली, सर्व रूप दिलं, परंतु श्रीवत्सलांछन कोणाला दिलं नाही. एकदा पाडव्याच्या दिवशी रुक्मिणी पांडुरंगाला ओवाळायला गेली, पण वैकुंठामध्ये सगळेच त्या रूपामध्ये हिंडत होते, त्यामुळे आपला पती कोण हे लक्ष्मीला कळेना. नामदेवरायने आपल्या अभंगामध्ये ही कथा वर्णन केलेली आहे. तेव्हा नामदेवरायने जाऊन सांगितलं रुक्मिणीला, आई सगळे जरी इथे सारखे दिसत असले तरी ज्याच्या छातीवर श्रीवत्सलांछन आहे तो तुझा पती आहे. आणि नामदेवांच्या या युक्तीमुळे रुक्मिणीला आपला पती ओळखता आला, असं ते श्रीवत्सलांछन आहे. कानामध्ये मकर कुंडल आहेत आणि मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. दोन जी मकर कुंडल कानामध्ये आहेत त्याच्यावर नाथांनी कल्पना केलेली आहे की एक पूर्वमीमांसा आहे आणि एक उत्तरमीमांसा आहे. गळ्यामध्ये शंखासारख्या तीन रेघा आहेत. पांडुरंगाचा गळा, भगवान विष्णूचा गळा, जेथून वेद प्रकट झाले ती जागा आहे. या गळ्यातून पहिला ओंकार प्रकट झाला आणि या ओंकारातून वेद निर्माण झाले, ते हे मूळ पीठ. असं त्यानंतर भगवंताचं मुख आहे, कपाळावर तीन रेषा आहेत, त्या त्रिगुणाच्या आहेत. त्याच्यावर चंदनाचा टिळा आहे. सोहम भाव उगाळून त्याचं चंदन केलेलं आहे आणि ते कपाळावर लावलेलं आहे. त्याच्यावर कस्तुरीचा तिलक आहे. कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम असं वर्णन आहे. आजही पांडुरंगाला कस्तुरी लावली जाते. कस्तुरी दहा हजार रुपये तोळा आहे. इतकी मौल्यवान कस्तुरी सुद्धा कपाळावर त्याचा तिलक लावला जातो. त्याच्यावर मस्तकावर मुकुट आहे. मुकुटाने मस्तक शोभते आहे का मस्तकाने मुकुट शोभतो आहे असा संभ्रम होतो आहे. त्याच्यावर मोरपिसं लावलेली आहे. मोरपिसाला डोळा आहे पण दृष्टी नाही. भगवान पांडुरंग हा दृश्यदृष्टी अतीत आहे हे सांगण्याकरता त्या ठिकाणी मोरपिसं लावलेली आहे. पांडुरंगाच्या मस्तकावर शंकराची पिंड आहे.
या ठिकाणी शिव आणि विष्णू यांचं ऐक्य झालेलं आहे, हरिहर ऐक्य झालेलं आहे. विठ्ठले धरिले शिरी निजलिंग ते मुकुटाकृती, अत्रि गौतम गार्ग्य कश्यप देवलादिक वंदिती. प्राचार्य अनंतरावजी आठवले यांनी म्हटलंय की पांडुरंगाने मस्तकावर हे शिवलिंग धारण केलेलं आहे. पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला भगवान शंकर आले. दरवाजामध्ये गणपतीला ठेवलं आणि गाभाऱ्यामध्ये जाऊन ते पांडुरंगाच्या रूपामध्ये लीन झाले आणि मस्तकावर विराजमान झाले. म्हणून शैव पंथाचे सगळे लोक, लिंगायत पंथाचे सगळे लोक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. पांडुरंगाचा रंग सावळा आहे. बरवा बरवा पांडुरंग, कांती सावळी सुरंग असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. पहा पहा डोळे भरी मूर्ती सावळी गोजिरी. खरोखर इंद्रनीळ मणी पिळून काढावा आणि त्याच्या रसातून मूर्ती ओतावी असा हा रंग आहे. खरं म्हणजे पांडुरंग शब्दाचा अर्थ आहे पांडुर अंग, पांढरा अंग आहे. मग पांढरा अंग असताना हा सावळा कसा? त्याचं उत्तर प्राचार्य अनंतरावजी आठवले यांनी दिलेलं आहे. शोभतो जलदापरी हरी इंदिरावर सावळा, कुंद सुंदर गौर हा हर भेदना मुळी राहिला, पांडुरंगची बोलती गुज भाविका कळले यदा. पांढरा रंग हा शुभ्र रंग शंकराचा आहे. इथे शंकर आणि विष्णू एक झाल्यामुळे शंकराचाच वर्ण कृष्णाने धारण केलेला आहे पांडुरंग, म्हणून त्याला पांडुरंग म्हणायला लागले. अशी ही मूर्ती, या मूर्तीच्या पायावर संत ज्ञानेश्वरांनी मस्तक ठेवलं. याच्याच पाया तुकारामांनी मस्तक ठेवलं, शंकराचार्यांनी मस्तक ठेवलं. ती ही मूर्ती एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून सर्व जाती जमातीला पांडुरंग खुला झाला. अस्पृश्यांना सुद्धा मंदिर प्रवेश मिळू लागला. आचार्य विनोबा भावे सर्वधर्मीय लोकांना घेऊन गेले. असा हा पांडुरंग. यारे यारे लहान थोर, सकळासी आहे येथे अधिकार. इथे सर्वांना दर्शन खुलं आहे आणि पायावरचं आहे. अशा राजस सुकुमार मदनाचा पुतळा असलेल्या पांडुरंगाचं वर्णन अत्यंत उत्कृष्टपणे तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. तो अभंग ऐका, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. रुळे माळ कंठी, रुळे माळ रुळे माळ कंठी वैजयंती वैजयंती वैजयंती. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही सकळही सकळही. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट.